हाय हॅलो नमस्कार, मी किरण स्वागत करते तुमचं माझ्या नवीन एका व्लॉगमध्ये. आठवड्याभरानंतर आज आपला व्लॉग येतो आहे आणि सकाळ सकाळ तुम्ही मला साडीत बघताय. याचं रिझन म्हणजे आमच्या इथे ना श्री सद्गुरू श्री सिद्धारूढ महाराजांची ना पालखी येणार होती. सो त्यांना आरती वगैरे दर्शन वगैरे घ्यायचं होतं आणि नऊचा टायमिंग दिला होता. सो सकाळी सगळं आवरलं, आंघोळ वगैरे, देवपूजा वगैरे आणि त्यावेळेसच साडी नेसली. फक्त माझी चपात्या ज्या आहेत करायच्या होत्या, बाकी सगळा स्वयंपाक आणि बाकीची कामं देखील आवरली होती. पालखी यायला थोडा उशीर होता, सो म्हटलं चपात्या देखील आवरून घ्याव्यात. चपात्या आवरून घेतल्या आणि आता इथे मी झाडांना पाणी घालते आहे. आणि हे जे पाणी तुम्ही बघताय, तुम्हाला मी मागे देखील सांगितलं होतं, जी केळीची सालं, संत्र्याची सालं किंवा आणखी कुठल्या फळाची जी सालं जी असतात ना, ती फेकून न देता मी असं जे आहे कंटेनरमध्ये स्टोअर करते आहे पाणी घालून. आणि त्यांचं ते पाणी असतं ना, ते एक दोन दोन दिवसानंतर मी त्यांना झाडांना पाणी घालते आणि खरंच खूप बेनिफिशियल आहे हे. आणि मी देखील हे असंच यूट्यूबवर पाहिलं होतं आणि मग अण जे आहे ट्राय केलं आणि खरंच खूप बेनिफिशियल असतं हे पाणी. तर माझी झाडं जी आहेत ना थोडीफार सुकल्यासारखी झाली होती आणि हे पाणी घातल्यावर परत ती खुलली आहे. आणि हे जे मनी प्लांट आहे ना, आम्ही एकदा हॉटेलमध्ये एका गेलो होतो जेवणासाठी आणि तिथे खूप सारे मनी प्लांट्स होते. तर तिथलेच एक दोन कटिंग्स मी आणले होते. एक ॲज it is असं लावून दिलं आहे बॉटलमध्ये आणि एक दुसरं जे आहे त्याचे मी छोटे छोटे कटिंग्स करून त्याला दोऱ्याने जे आहे रॅप असं केलेलं आहे, बांधलेलं आहे आणि ते जे आहे मी पाण्यामध्ये ठेवलेलं आहे. आता याला देखील बऱ्यापैकी मुळं यायला लागलेली आहेत. आता बघू कितपत हे सर्वाईव्ह करतं. आणि मनी प्लांट बऱ्या जे आहे त्यांना जास्त जे आहे आपल्याला काय म्हणतात त्याला केअर वगैरे नाही क करावी लागत. थोडंफार पाणी घातलं तर बस असतं त्यांना, जास्त त्यांची म्हणजे त्यांची काळजी घ्यावी लागत नाही. चांगल्यापैकी ते ग्रो करतात, चांगल्यापैकी ते सर्वाईव्ह करतात.
होते तुमची काय तर छान म्हटली तर. केव्हा पण बघितलं तर मी तेच शब्द ते देवाच्या कृपाशीर्वाद.
जय जय राम, श्री राम जय राम जय जय राम.
हॅलो, नमस्कार, welcome back. कशा आहात सगळे? I hope तुम्ही सगळे ठीक असाल. आणि आज शनिवार आहे आणि सकाळ सकाळीच मी साडी का घातली होती मगाशीच तुम्हाला सांगितलं. आमच्या इकडे ना सिद्धारूढ महाराजांची पालखी होणार होती, तर तिकडे आरती वगैरे करायचं होतं. सो जे आहे साडी घातली होती आणि आज शनिवार आहे, सो म्हटलं मारुती मंदिरला देखील जाऊन यावं. तर मारुती मंदिरात देखील मी जाऊन आले आणि थोडंफार आता स्वाती कदमच्या म्हणजे जावेकडे गेले होते आणि आताच एक दहा मिनिटापूर्वी मी घरी आले. आणि आणखी एक तुमच्याशी गुड न्यूज जी आहे मला शेअर करायची आहे, पण त्याआधी मी ही साडी वगैरे थोडं चेंज करते आणि मग तुमच्याशी शेअर करते. म्हणजे माझ्यासाठी तरी खूप इम्पॉर्टंट गोष्ट आहे, ती खूप मोठी गोष्ट आहे, तीच तुमच्याशी शेअर करायची आहे. तर सगळ्यात आधी चेंज करते मी आणि मग तुमच्याशी बोलते. संक्रांतीचा आणि भोगीचा जो ब्लॉग केला होता त्यामध्ये शेअर म्हणजे शूट केलं होतं, पण तो ब्लॉग जो आहे आलाच नाही, कारण मी माझ्या मोबाईलमध्ये थोडं शूट केलं होतं, परत मिस्टरांच्या मोबाईलमध्ये थोडं शूट केलं होतं आणि ते क्लिप्स इकडे तिकडे झाले आणि तो ब्लॉग काही मी शेअर केलाच नाही. तर हे तिळगुळचे डब्बे आणि हे माझ्या मम्मीने पाठवले होते मुलींसाठी, राशी, रुही आणि शाव्यांसाठी शाव्यासाठी. तर खूप क्यूट असे हे जे आहेत तिळगुळचे डब्बे आहेत आणि न चुकता जे आहे संक्रांतीला मुलींना तिळगुळचे डब्बे पाठवते. आणि साडी चेंज करते आणि तुमच्याशी जे आहे मला गुड न्यूज आहे, <laughs> साडी चेंज करते आणि मग तुमच्याशी बोलते. हॅलो, तर साडी वगैरे चेंज केलेली आहे आणि जेवण वगैरे देखील आमचं झालेलं आहे. आता गुड न्यूज, तर जवळजवळ तीन वर्ष झालेली आहेत माझं मी चॅनल जे आहे सुरू करून. आणि बऱ्याच जणांना माहिती असेल की यूट्यूब चॅनल जर मॉनिटायझेशन करून घ्यायचं असेल तर एक टार्गेट जे असतं ते कंप्लीट करावं लागतो, एक क्रायटेरिया असतो तो कंप्लीट करावा लागतो, तो म्हणजे एक हजार सबस्क्रायबर्स, त्याचबरोबर चार हजार तास वॉच टाईम. तेही वॉच टाईम जो आहे आपल्याला वर्षभरात कंप्लीट करायचा असतो. आता सबस्क्रायबर्स जे आहेत एक हजार सबस्क्रायबर एक हजार सबस्क्रायबर्स जे आहेत ते माझे खूप दिवसापूर्वीच जे आहे कंप्लीट झाले होते आणि अगदी स्मूथली जे आहे त्याला म्हणजे जास्त मला कष्ट घ्यावे लागले नाही, बऱ्यापैकी लवकर जे आहे सबस्क्रायबर्स माझे कंप्लीट झाले होते. पण वॉच टाईम जो आहे माझा त्याला खूप मला त्रास घ्यावा लागला. आणि जवळजवळ दोन वर्षापूर्वी ना, दोन वर्षापूर्वी हा माझा एक अडीच हजार तासापर्यंत जे आहे वॉच टाईम झाला होता. पण माझी अजिबात कन्सिस्टन्सी नव्हती आणि व्हिडिओ जे आहेत कधी चार दिवस यायचे, मग महिनाभर गॅप व्हायचा, दोन महिने गॅप व्हायचे, जवळजवळ सात ते आठ महिन्याचा देखील मी गॅप घेतलेला आहे. सो या कारणांमुळे ना तो वॉच टाईम झाला होता ना तोही मायनस झाला. कारण एका जर आज आपण व्हिडिओ अपलोड केला आणि त्याचा जो वॉच टाईम आपल्याला भेटलेला असतो ना तो आप तो वॉच टाईम ना वर्षभरापर्यंतच व्हॅलिड असतो. तर असं असतं. सो गॅप होत होता माझा, म्हणजे कन्सिस्टन्सी नव्हती, त्यामुळे वॉच टाईम काय माझा कंप्लीट होत नव्हता. मग मागच्या जे आहे मार्गशीर्षमध्ये मी मार्ग हां मागच्या मार्गशीर्षपासून मी ठरवलेले की हां एक वर्षभर आपण या एक वर्षभर आपण ट्राय करूयात आणि जे आहे वॉच टाईम कंप्लीट करायचा प्रयत्न करूयात, बघूयात ह्या वर्षभरात झालं तर ठीक आहे, नाही तर मग डिस्कंटिन्यू करूया. सो मी थोडीफार कंटिन्युअसली जे आहे ब्लॉग टाकत गेले. कन्सिस्टन्सी नव्हती, आठ दिवसाचा दहा दिवसाचा महिन्याभराचा गॅप होत होता, पण तरी देखील व्हिडिओ जे आहेत यायचे बऱ्यापैकी. सो काय झालं या तर त्यानंतर मी व्हिडिओ जे आहे टाकत गेले आणि माझा जो व्हिडिओ होता मॅक्सी ड्रेसेसचा तो एटी प्लस के त्याला व्ह्यूज गेले आणि त्यापासून मला दोन हजार तास वॉच टाईम भेटला. आणि त्यानंतर मग बरेचसे माझं जे आहे बऱ्यापैकी वॉच टाईम मला भेटत गेले. थोडेफार व्हिडिओज म्हणजे व्ह्यूज बऱ्यापैकी होते, जास्त नव्हते, पण हां बऱ्यापैकी वॉच टाईम भेटत होता. आणि जवळजवळ त्यालाही आता त्या व्हिडिओलाही आता एक पंधरा दिवसात वर्ष होणार होतं आणि माझा वॉच टाईम जो आहे कंप्लीट होण्यासाठी मला अजूनही सहाशे ते सातशे तास मला अजून हवे होते टार्गेट कंप्लीट होण्यासाठी. आणि तो जो माझा जो व्हायरल गेला होता ना व्हिडिओ, त्याला मला दोन हजार तास भेटले होते. त्याला वर्ष होण्यासाठी फक्त पंधरा दिवस उरले होते आणि पंधरा दिवसानंतर तो जो वॉच टाईम होता दोन हजार तास मला भेटलेला तो मायनस झाला असता. तो मला खूप जास्त टेन्शन आलं होतं की अजूनही मला सहाशे तास कंप्लीट करायचे आहेत आणि या पंधरा दिवसात जर मी नाही केले तर तो जो वॉच टाईम आहे तोही मायनस होईल आणि परत मला आणि दोन हजार तास परत भरून काढावे लागतील. आणि दोन हजार तास कंप्लीट करणं खाय खायची गोष्ट नाही आहे. खूप त्याला खूप जास्त म्हणजे व्हिडिओज लागतात, व्हिडिओज व्हायरल जावे लागतात आणि आपल्या चॅनल्सवर तितके असे म्हणण्यासारखे व्ह्यूज देखील नाही आहेत. दोनशे तीनशे अशापैकी जे असतात व्ह्यूज असतात आणि त्या तेवढ्या व्ह्यूजने ते टार्गेट कंप्लीट करणं खूप त्याला खूप जास्त दिवस लागतात. सो ते खूप मोठं टेन्शन आलं होतं आणि तरी देखील म्हटलं ट्राय करूयात. आणि मागच्या आठवड्या मागच्या नाही त्याच्या मागच्या आठवड्यामध्ये मी कंटिन्युअसली जे आहे व्हिडिओज एक टाकले आणि त्यातील एक दोन तीन व्हिडिओ जे आहेत भरपूर छान असं त्याला प्रतिसाद भेटला आणि त्याला भरपूर छान असे जे आहे वॉच टाईम देखील भेटलं. आणि माझं काल जे आहे चार हजार तास जे तासाचं जे टार्गेट असतं वॉच टाईमचं ते कंप्लीट झालं आणि काल माझं चॅनल जे आहे मॉनिटाईज झालं. तर हीच गुड न्यूज होती की माझं फायनली साडे तर हीच गुड न्यूज होती की फायनली तीन वर्षानंतर माझं चॅनल जे आहे मॉनिटाईज झालेलं आहे. तर तुम्हा सगळ्यांना खरंच खूप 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 thank you. असंच मला सपोर्ट करत राहा आणि असेच माझे जे आहे व्हिडिओ पाहत राहा. तर हीच गुड न्यूज होती आणि माझ्यासाठी खूप मोठी आणि खूप आनंदाची गोष्ट आहे, कारण अजून बहु भरपूर प्रोसेस आहे, अजून भरपूर जर्नी आहे, पण मेन जी स्टेप होती, मेन जो टप्पा होता तो पार पडलेला आहे मॉनिटायझेशनचा. तर चला, असंच माझे ब्लॉग जे आहे पाहत राहा, असंच जे आहे असाच सपोर्ट जो आहे करत राहा. तर.